700 वर्षापूर्वी अमरापूरमध्ये एक वेदाभ्यासक सात्विक ब्राह्मण कुटुंबासोबत श्री गुरुचरित्रातील 18वा अध्याय ज्या ठिकाणी घडला, प्रत्यक्ष त्याच कुटुंबातील त्यांचे 12व्या 13व्या पिढीतील वंशज यांना सद्गुरु कृपेने आम्हाला भेटण्याचा योग आला. त्यांच्यासोबत गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाविषयी आणि त्यांच्या वंशजांसोबत श्री नृसिंह सरस्वती दत्त महाराजांची कृपा कशी झाली याबद्दल खूप छान माहिती ऐकवली. हे ठिकाण घेवड्याचे शेंग वेल मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. हे स्थान नरसोबाच्या वाडीतील श्री नृसिंह सरस्वती दत्त मंदिराच्या अगदी समोर, अर्थात कृष्णा नदीच्या पलीकडे असणारे श्री अमरेश्वर मंदिराच्या पाठीमागील भागात पाहायला मिळते.
बघा, आपल्यासमोर या ठिकाणी आपण जिथे उभे आहोत तो गुरुचरित्रातला 18वा अध्याय आणि या 18व्या अध्यायामध्ये श्रीपादांनी या ठिकाणी ब्राह्मण कुटुंबाचा उदरनिर्वाह त्या ठिकाणी ज्या वेलीवर चालत होता ती वेल उपटण्यास सांगितली. आणि मित्रांनो, मला फार आनंद होईल की ती वेल उपटल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी द्रव म्हणजे सोन्याचा हंडा त्या ठिकाणी भेटलेला आहे, असं त्याच्यामध्ये पण लिहिलेलं आहे. त्या कुटुंबातील मला वाटतं ही किती पिढी सर?
माझ्या आईची 12वी पिढी आहे जवळजवळ.
म्हणजे जवळपास ही 13वी पिढी त्यांची या ठिकाणी आहे, त्यांचे वंशज आहेत. नमस्कार काका, आपलं नाव काय?
मिलिंद जमदग्नी.
मिलिंद जमदग्नी यांचं या ठिकाणी ही वास्तू आहे, इथे ते आता राहतात. जो 18वा अध्याय घडलेला आहे ती ही वास्तू आहे. पूर्वीच्या काळी या ठिकाणी शेती, छोटंसं घर होतं, परंतु कालांतराने ते आता आज आपण एक वेगळ्या वैभवामध्ये त्या ठिकाणी दिसतोय. 700 वर्षापूर्वीची घडलेली घटना ही त्या ठिकाणी आहे आणि हे त्यांचे जवळपास 13वे वंशज आहे. नमस्कार, तुम्ही आम्हाला या ठिकाणी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
आणि थोडक्यात तुम्ही पण बोललात तर बरं होईल या संदर्भात, या विषयामध्ये.
तुम्ही थोडंसं बोला.
या संदर्भात आपण बोला ना.
हे जे स्थान आहे ते गुरुचरित्रातला 18वा अध्याय, महाराजांचं मूळ भिक्षास्थान इथं आहे.
बरोबर.
तर माझ्या आईचे पूर्वज, आता ही माझ्या आईची जवळजवळ 12वी 11वी किंवा 12वी पिढी असेल, तर आईचे पूर्वज जे इथं राहत होते 700 वर्षापूर्वी, त्यावेळी महाराजांचं वास्तव्य नृसिंह सरस्वती स्वामी दत्त महाराजांचं वास्तव्य त्या काळी वाडीला होतं. महाराजांनी त्या काळी या घरी म्हणजे माझ्या आईच्या घरी या ठिकाणी येऊन भिक्षा केलेली आहे आणि इथे जे पूर्वज राहत होते त्यांचं महाराजांनी दारिद्र्य दूर केलेलं आहे.
अच्छा,
इथे जे त्यांचा परसात घेवड्या शिंगाचा वेल होता त्याची महाराजांनी त्या बाजूची महाराजांनी भिक्षा केली आणि जाताना तो वेल उपडला आणि त्याच्याखालीच महाराजांनी त्यांना सुवर्णाचा कुंभ दिलेला आहे, त्यांचं दारिद्र्य दूर केलेलं आहे.
दिलेलं
त्याचबरोबर महाराजांनी असा आशीर्वाद देखील दिलेला आहे की ज्या ठिकाणी वेल होता त्या ठिकाणी स्वयंभूस्थान आपोआप प्रकट झालेलं आहे. महाराजांनी असा आशीर्वाद दिलेला आहे की स्वयंभू स्वरूपात मी या ठिकाणी आहे आणि तीन त्रिकाळ पूजा करा, मी स्वयंभू स्वरूपात मी या ठिकाणी आहे असा आशीर्वाद महाराजांनी दिलेला आहे. त्याचबरोबर महाराजांच्या पादुका आणि शिवलिंग इथं स्थापन केलेलं आहे. गुरुचरित्रातला 18वा अध्याय, महाराजांचं मूळ भिक्षास्थान. गुरुदेव.
जय गुरुदेव, जय गुरुदेव, श्रीपाद वल्लभ.
गुरुदेव, धन्यवाद. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
नमस्कार.
मित्रांनो, कृष्णा नदीच्या पवित्र काठावर वसलेले घेवड्याचे शेंग वेल मंदिरात गाभाऱ्यात मध्यभागी ज्या ठिकाणी वेल होता त्या ठिकाणी श्री नृसिंह सरस्वती दत्त यांच्या कृपाशीर्वादाने आपोआप स्वयंभू स्थान उगम पावलेल्या मंदिरात जर आपल्याला वैयक्तिकरित्या श्री गुरुचरित्र सप्ताह आणि अभिषेक करून घ्यायचा असेल तर या मंदिराचे पुजारी श्री मिलिंद जमदग्नि गुरुजी यांच्या वरील या नंबरवर संपर्क साधता येईल. मित्रांनो, महाराजांचे मूळ भिक्षास्थान श्री सद्गुरुचरित्रातील 18वा अध्याय या तीर्थाला नक्कीच भेट द्या. कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहून आपल्या मनाला सद्गुरू शांतीचा अनुभव घेण्याबरोबर व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या प्रवास SB या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः.